नमस्कार मित्रांनो, बांगलादेश दुहेरी पेचात सापडला आहे. तो ना घरचा ना घाट का अशी त्याची परिस्थिती झाली आहे. खरं तर बांगलादेशच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात एक मोर्चा काढून त्या देशातली सत्ता बदलण्याचा प्रयत्न केला आणि तिथल्या पंतप्रधान शेख हसीना यांना भारतात पळून यावं लागलं आणि हंगामी पंतप्रधान म्हणून युसुफ यांना त्या ठिकाणी बसवण्यात आलं. युसुफ हे आल्या आल्या त्यांनी तिथल्या दहशतवाद्यांना जेलमध्ये असलेल्या देशातल्या वेगवेगळ्या प्रकारे त्यांना शिक्षा झालेली असे लोक त्यांनी सोडून दिले आणि मग हे जे आतंकवादी होते, हे जे धर्मवादी होते, यांनी विध्वंस घालायला सुरुवात केली, कारण अगोदरच त्यांना पाकिस्तानची फूस होती. आणि मग युनुपने पाकिस्तानबरोबर संबंध वाढवायला सुरुवात केली आणि भारताला शे देण्यासाठी, कारण शेख हसीना भारतात आल्या आणि भारत हा काफरांचा देश आहे हे बांगलादेशवाल्या मूळ तत्ववाल्या जे धर्मवादी लोक आहेत, जे आतंकवादी लोक आहेत यांचा विचार असल्यामुळे युनुप हा त्यांच्या बाजूने बोलू लागला आणि मग त्या ठिकाणी हिंदूवर अत्याचार सुरू झाले, कोणाला मारण्यात आले, मंदिरं तोडण्यात आली, त्यांचे पूजास्थळ बेचिराख करण्यात आले आणि त्यांना धार्मिक स्वातंत्र्य त्यांचं हिरून घेण्याचा प्रयत्न केला. हे सगळं करत असताना तिथले हंगामी पंतप्रधान विसरले की तो काँग्रेसच्या काळातला भारत नाही, हा मोदीच्या काळातला भारत आहे. आणि मग मोदींनी फारसं काही न बोलता त्यांनी कामाला सुरुवात केली. खरं तर भारत आणि बांगलादेशचे संबंध फार चांगले होते, कारण इंदिरा गांधींनी बांगलादेश स्वतंत्र करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भारतीय सैनिकांचं बलिदान दिलं, पण हे लोक ते विसरले आणि ते पाकिस्तानच्या वळचणीला जाऊन बसले आणि चीनशी व्यापार करू लागले. हे सगळं बघत असताना मोदीने हळूहळू कामाला सुरुवात केली आणि त्यांनी पहिल्यांदा भारतात जो व्यापार होता बांगलादेशचा तो कमी करायला सुरुवात केली, कारण बांगलादेशमध्ये सगळ्यात जास्त गारमेंटचा व्यापार हा फार मोठ्या प्रमाणात होतो आणि तो अमेरिकेने सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यात कटती आणली आणि भारताने सुद्धा तो गारमेंटचा त्यांचा जो व्यापार होता तो कमी केला आणि त्यांचे कपडे न घ्यायचं ठरवलं आणि त्यामुळे त्यांचा गारमेंटचा व्यापार मोठ्या प्रमाणात त्यांच्या फॅक्टऱ्या बंद पडू लागल्या आणि ज्याच्यावर त्यांचा खरा उदरनिर्वाह होता ते साधन त्यांचं कमी झालं आणि त्या ठिकाणी बेरोजगारी वाढली. पण अजून फारसं त्यांच्या ते लक्षात आलं नाही आणि हळूहळू जेव्हा जेव्हा जसे जसे दिवस जातील तसे तसे त्यांची अवस्था पाकिस्तानसारखी होईल आणि त्यांना I am F बँकेत जाऊन कर्ज घ्यावं लागेल असं एकंदरीत दिसतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी शेख हसीना यांना आमच्या देशात परत पाठवावं, त्या आमच्या देशातल्या गुन्हेगार आहेत अशा प्रकारे त्यांनी मागणी केली. पण भारत ती मागणी कधी पूर्ण करणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दुसऱ्या बाजूला त्यांना असा तडाखा देण्यात आला की जे भारत देशामध्ये पाच पंचवीस पन्नास वर्षापासनं मोठ्या प्रमाणात इनलिगल इमिग्रंट्स राहत होते, त्यांना मात्र भारत सरकारने हळूहळू शोधायला सुरुवात केली आणि अलग अलग राज्यामध्ये हे जे बांगलादेशी राहत होते त्यांना ट्रक भरून भरून त्यांच्या पाकिस बांगलादेशमध्ये पोचवायला सुरुवात केली. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेमंत बिस्वा शर्मा यांनी आसामचं मुख्यमंत्री स्वीकारल्यापासून मोठ्या प्रमाणात या कामाला सुरुवात केली आणि आता तर दोन किलोमीटरच्या अशा रांगा लागलेल्या आहेत की जे वेगवेगळ्या वाहनामधून बांगलादेशमध्ये निघायला तयार झाले. हे सगळे बांगलादेशी रहिवासी जे भारतात गुन्ह्यागोविंदाने राहत होते, पण हेमंत बिस्वाने असा काही दम दिला की यांना तिथून निघाल्याशिवाय पर्याय नाही. त्याचप्रमाणे दिल्ली, मुंबई, अलग अलग राज्यामधून, बिहारमधूनही यांना आता हुसकवायला सुरुवात केली आणि जेव्हा हे त्या देशात जातील त्यांना रोजगार मिळणार नाही, तेव्हा तिथं ॲटोमॅटिक दंगली होतील आणि तो देश अशांत होईल. म्हणजे दोघं बाजूने बांगलादेश चांगला कचाटात सापडेल. पण जर बांगलादेशने हे उपद्व्याप केले नसते, भारताबरोबर व्यवस्थित व्यापार केला असता आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या हिंदूंना विनाकारण तिथल्या मुस्लिमांना त्रास दिला नसता, तर मोदींनी फारसं काही केलं नसतं. पहिल्यापासून ज्या पद्धतीने शेख हसीना ह्या भारताशी चांगले संबंध राखून होत्या आणि त्यामुळे त्या देशाची प्रगती होत होती. तो पाकिस्तानच्या पेक्षा प्रगतीला पुढे होता, कारण त्याचा जो भूभाग आहे हा पाकिस्तानपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात कमी आहे, पण तरीही तो पाकिस्तानला जड होता आणि त्याचा व्यापार मोठ्या प्रमाणात छान आणि चांगला चाललेला होता. पण त्यांना ही दुर्बुद्धी सुचली आणि कुठल्याही मुस्लिम देशांना ही दुर्बुद्धी सुचत असते. त्यांच्यामध्ये जिहादी हे मोठ्या प्रमाणात विध्वंस घालत असतात आणि जेव्हा हे विध्वंस घालतात तेव्हा त्या त्या सरकारने जर यांना पाठिंबा दिला की तो देश लयाला जातो. त्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात अराजक माजतं, तिथं गरिबी वाढते आणि मग हे लोक दुसऱ्या समाजाला, दुसऱ्या धर्माला दोष देतात, दुसऱ्या देशाला दोष देतात, पण स्वतः मात्र.
आपण नीट वागत नाही याच्यावर बोलायला तयार नाही. मुळात भारतात यांनी गजवा हिंदचा प्रयत्न केला, यांनी भारताची डेमोग्राफी चेंज करायला सुरुवात केली आणि यांच्या वल्गना अशा होत्या की एक दिवस आम्ही सांगू तोच पंतप्रधान भारतात होईल असे हे बांगलादेशी म्हणायचे. पण आता यांना इथून हाकलायला सुरुवात केली आणि यांचं स्वप्न गजवा हिंदचं लवकरच नामशेष होईल, लवकरच संपेल असं लक्षण दिसायला लागले. तेव्हा ह्या हेमंत बिस्वा शर्मा यांना आपण मार्क द्यायला हवी. हा असा भारतातला मुख्यमंत्री आहे की खरोखर तो एक देशप्रेमी आहे. या देशामध्ये पुढे काय अराजक उत्पन्न होईल ते आजच निपटून काढायचं असं ते कामाला लागले आहे. तेव्हा आपण त्यांना शुभेच्छा देऊ आणि युनुपला सद्बुद्धी देऊ असं आपण कामना करू. कारण हा चीनला चीनकडे सरकल्यामुळे भारताचं चीनचं नीटसं नाही, त्यात अमेरिकेला चीन मुळीच चालत नाही. तेव्हा अमेरिकेने बी यांच्यावर निर्बंध घातले आणि जो टेरिफ आहे तो अमेरिकेने पस्तीस टक्के यांच्या मालावर लावला. हा टेरिफ यांना देणं शक्य नाही आणि यांची अर्थव्यवस्था लवकर कोलमडून पडेल. कारण त्यांचा जो रेडीमेड गारमेंटचा जो व्यवसाय आहे तो जग जगात दोन नंबर आहे आणि अमेरिकेत आणि भारतात मोठ्या प्रमाणात यांचे कपडे घेतले जातात. पण त्याच्यावरच आता अमेरिकेने आणि भारताने बी बंदी आणली, त्यांच्यावर टेरिफ वाढवला. तेव्हा मग यांना व्यवसायासाठी दुसरा काही पर्याय नाही. तेव्हा हळूहळू यांना वठणीवर यावं लागेल आणि नाही आली तर बांगलादेश बेचिराख होईल, पाकिस्तानपेक्षा त्यांची वाईट अवस्था होईल असं एकंदरीत दिसायला लागलं. तेव्हा मित्र बघू पुढे काय होतं ते. नमस्कार.